अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह. आम्ही सातवीच्या मुले आज एक नाटक सादर करणार आहोत. पात्र.
माझे नाव मेजबीन आहे. मी आई आहे.
मी आसियाची मावशी हादिया.
माझे नाव खदीजा आहे. मी मोठी बहीण आहे.
माझे नाव आसिया आहे.
माझे नाव अलिजा आहे. मी डॉक्टर आहे.
माझे नाव अफिफा आहे. मी नर्स आहे.
मी आसियाची मैत्रीण बशीरा आहे.
अरे आसिया, अजून उठला नाही? शाळा नाहीये का आज?
मला बरं वाटत नाही. अंग दुखतंय, पोटात पण दुखतंय.
नाही ग, असं कसं? चल, मी तुझ्यासाठी गरम गरम ज्यूस आणि शिरा आणते.
खदीजा तिथे येते.
काय नाटक करतेस? कालपर्यंत खो खो खेळत होता, आता काय शिरा खायचा म्हणून आजारी पडल्यास? अभ्यास नको करायला तुला?
आई, बघ ना, मला काहीच खायचं नाही. काय झालं त्याला? मम्मीसारखे नाटक करते का? मावशी, मला खूप ताप आहे. दृश्य 2, डॉक्टरांचे क्लिनिक. डॉक्टर आणि नर्स त्यांच्या कामात मग्न आहे. आसिया, त्याची आई आणि मावशी क्लिनिकमध्ये येतात.
डॉक्टर, हिला बघा, काय झालंय?
काय झालं बाळ तुला?
डॉक्टर, मला बरं वाटत नाही. अंग दुखतंय, पोटात पण दुखतंय.
खूप गंभीर केस वाटते. त्याला खूप ताप आहे. नर्स, थर्मोमीटर देऊ. हो डॉक्टर. पोटात एक मोठा रोगजंतू लागेल. त्याला बाहेर काढायला इंजेक्शन द्यावं लागेल. नर्स, इंजेक्शन देऊ.
हो डॉक्टर. मला बरं वाटतंय, खूप बरं वाटतंय. ना ना, नको, इंजेक्शन नको.
मला माहीत नाही, शिरा आणि ज्यूस खायचा लालचेपोटी हे नाटक चाललं होतं.
हो डॉक्टर, आता मी कधीच असं नाटक करणार नाही. दृश्य 3, आता चला आसियाच्या शाळेत.
अरे आसिया, तू आजारी होतीस ना? मला शाळेत का आली नाहीस?
हो हो बशीरा.
मला माहितीये तू शाळेला सुट्टी मारायला. आजारी असल्याचं नाटक करू नको.
हो बशीरा, मी असं नाटक करणार नाही. मी रोज शाळेत जाईल आणि मन लावून अभ्यास करेल. Thank Thank you.